नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की अर्णवचा बड्डे असतो आणि तो 12ला ईश्वरीच्या घरी आलेला असतो. त्यामुळे सर्वात प्रथम त्याने ईश्वरीचं विश घेतलेलं असतं. घरातील फोन येण्या अगोदर ईश्वरीने त्याला विश केलेलं असतं. त्यानंतर तो तिच्याकडे अशी विश मागतो की माझ्यासाठी छान अशी कॉफी बनव ना. तेव्हा ईश्वरी त्याला छान कॉफी बनवून देते आणि लॉनमध्ये दोघेही गप्पा मारत असतात. त्यावरती तो म्हणतो की तू माझं बड्डे विश कुठे आहे? त्यावरती ती म्हणते हे काय सर, आता तर विश पूर्ण केली ना, कॉफी दिली. तो म्हणतो ही काय विश आहे का? एनिवेज, उद्या माझी सरप्राईज बड्डे पार्टी आहे, मग तुला इन्व्हाइट करतो आहे मी. त्यावरती ईश्वरी म्हणते हो सर, तुमचं मला समजतच नाही, बड्डे पार्टी सरप्राईज हे आहे म्हणता आणि त्यानंतर रिव्हीलही करता. तो म्हणतो सरप्राईज हे रिव्हील करण्यासाठीच असतं. ती म्हणते सर तुम्हाला एक मी बेमतलब का सल्ला देऊ का? तो म्हणतो हा, जो तू नेहमीच देत असते दे, असं म्हणतो आणि हसतो. ती म्हणते सर हे सरप्राईज होतं, हे सरप्राईजच राहू द्या, घरच्यांना समजू देऊ नका. तो म्हणतो ठीक आहे, तू म्हणेल तसं, आणि त्याच्याकडे पाहून हसतो. त्यावरती ती त्याला म्हणते की सर उद्या बड्डे पार्टीमध्ये तुम्ही आई आजीकडून ओवाळून घ्या, ताईकडून ओवाळून घ्या.